आजच्या धावपळीच्या जीवनात लोक त्यांच्या आरोग्याची योग्य काळजी घेऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. लठ्ठपणा वाढणं, त्याचबरोबर मधुमेह आणि हृदयरोगाचा धोका या समस्या सर्वाधिक प्रमाणात वाढत आहेत. तर या समस्या टाळण्यासाठी तुमचा आहार योग्य असणं महत्त्वाचं आहे. खरं तर तुम्ही जे खाता आणि पिता त्याचा तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम होतो. अशातच तंदुरुस्त राहण्यासाठी बरेच लोक ग्रीन टीचं सेवन करतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्याला खूप फायदा होतो. आजकाल सोशल मीडियावर ग्रीन कॉफीचा ट्रेंड पाहायला मिळतो. तुम्ही सोशल मीडियावर त्याचं नाव ऐकलं असेल. ही ग्रीन टी सामान्य कॉफीपेक्षा थोडी वेगळी दिसते, परंतु आता लोक ही कॉफी त्यांच्या दिनचर्येचा भाग बनते. त्यांच्या फिटनेसची काळजी घेणाऱ्यांमध्ये ग्रीन कॉफी पिण्याचा ट्रेंड जास्त दिसून येतोय. सामान्य कॉफीपेक्षा ग्रीन कॉफीला सौम्य चव असते. बरेच लोक ते डिटॉक्स ड्रिंक म्हणून देखील सेवन करतात. तसेच तुम्ही कॉफी तुमच्या सकाळच्या दिनचर्येत समाविष्ट देखील करू शकता. तर आजच्या या स्टोरीमध्ये आरोग्यासाठी ग्रीन कॉफी पिण्याचे काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊयात. ग्रीन कॉफीमध्ये क्लोरोजेनिक नावाचा एक घटक असतो, जो तुमच्या शरीरातील चयापचय वाढवण्याचं काम करतं. जर तुम्ही ग्रीन कॉफी पिण्यास सुरुवात केली तर कॅलरीज जलद बर्न होतात, त्यामुळे वजन देखील लवकर कमी होईल आणि मधुमेहातही ते फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही ग्रीन कॉफीचे सेवन करू शकता. ग्रीन कॉफी प्यायल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. तसेच त्यात असलेलं क्लोरोजेनिक ऍसिड इन्सुलिन संवेदनशीलता वाढवण्यासाठी आणि मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी आणि शरीराला डिटॉक्स करण्यासाठी त्यात मदत होते. ग्रीन कॉफी प्यायल्यानं शरीर स्वच्छ होतं, तसेच शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदतही करते. ही कॉफी अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असल्यानं तुमची त्वचा, केस आणि एकूण आरोग्य सुधारण्यास मदत करतं आणि तुमचं हृदयही निरोगी ठेवतं. ग्रीन कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे जळजळ कमी होण्यास मदत होते आणि रक्तवाहिन्यांची योग्य कार्यक्षमता राखली जाते. जेव्हा रक्तवाहिन्या निरोगी असतात तेव्हा हृदयरोगाचा धोका देखील कमी होतो. ग्रीन कॉफीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स तुमच्या मेंदूला निरोगी ठेवण्यास मदत करतात, यामुळे मेंदूच्या आजाराचा धोका कमी होऊ शकतो. तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक कप ग्रीन कॉफी घेऊ शकता.